चला, सकाळ सकाळ सकाळचे आठ वाजले. मी आता इथं चहा ठेवणार आहे. त्यासाठी दुधावरची मलाई आधी काढून घेते मी. हे असे डबे राहतात ना, डब्यामध्येच मलाई काढत असते मी. तर माझे दोन डबे झालेले. तर आता मी तूप, आज तूप बनवणार आहे मी, तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कारण मी मलाई काढून घेतलेली डब्यामध्ये, डब्बा ठेवून दिला फ्रीजरमध्ये. तर आता मी चहा ठेवलेली, चहामध्ये अद्रक टाकण्यासाठी मी अद्रक कुठे बाहेर आलेला आहे भाजीपालावाला विकणारा. तर आता चहामध्ये चहा, साखर, दोन छोटे चम्मच आहेत माझे, दोन चम्मच मी इथं चहा टाकलेली आहे. त्यानंतर दोन चम्मच इथं मी साखर टाकते टाकणार आहे. अद्रकचा तुकडा ठेचून घेतलेला आहे मी मुसळीने, तो सुद्धा टाकलेला आहे. तर आता आपल्याला इथं हाय, नमस्कार, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर न्यू कप बशा आणले बघा, पूर्ण फुटल्या होत्या, संपूर्ण बशा माझ्या फुटून गेल्या होत्या. तर आता अशा प्रकारे सर्व काही सहा बशा आणल्या मी. तर आता चहा ठेवलेली, म्हटलं नव्या बशांमध्ये पिऊ आता. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.
घातलेले पाच वाजता.
खारी फेरा. आई गायने मग कधीच पडस बघीची आहे. ल्या कोण कोण घ्यायचं म्हणजे कट कर दिसून येते. करू का शेगडी बंद? शेगडी बंद करी द्यायचा. हा पप्पा नाही घ्यायचे.
तर चला, मला इथं बनवायचे आता मटर कॉर्नफ्लॉवरचे पराठे. त्यासाठी मी तुम्हाला साहित्य दाखवणार आहे. तर इथं मी एक टमाटा असा चकल्या करून घेतलेला आहे, कारण की आपल्याला वाटायचे आहे, त्यासाठी मी चकल्याच करून घेतलेले यांचे. आणि एक गाजर पण असा चकल्या करून कापून घेतलेले. त्यानंतर हे कॉर्नफ्लॉवर आहे, हे भ पूर्ण भरलेलं नाही, म्हणजे कच्चं कॉर्नफ्लॉवर आहे. याच्या पण काही काही प्रकार बनवू शकतो आपण. त्यासाठी मी आधीच तो पूर्णपणे कच्चा भाग कापून घेतला. नंतर हे दाणे अशा प्रकारे काढून घेतले. हा कवडा आहे ना कॉर्नफ्लॉवर, हे खूप छान लागतात. त्यासाठी मी बघा याचे असे दाणे काढून घेतलेले आहे. कॉर्नफ्लॉवर हे असे दाणे काढून घेतले मी. अजून आणला मी एक. हा बघा, हे कवडे कवडे असे कापून घ्यायचे. त्यानंतर हे सर्व काही दाणे असे काढून घ्यायचे. तर असे कॉर्नफ्लॉवर आहे ना, मी तीन असे दाणे काढून घेतलेले, तीन कॉर्नफ्लॉवरचे.
लाव ना तिले तेल.
हे अशा प्रकारे मी दाणे काढून घेतलेले. हे बघा, हे असे दाणे काढून घेतले मी आणि बाकीचे अशा चकल्या करून घेतल्या आहे. पुढचा भाग असतो ना टोक, त्याचे चकल्या करून घेतल्या आणि मागचे सर्व काही पक्के पक्के दाणे मी सर्व काही काढून घेतले. म्हणजे एवढे पक्के नाही, ते कच्चेच आहेत, पूर्ण भरलेले नाही, पण कच्चे कॉर्नफ्लॉवर आणले होते मी हे बघा शेतात ना. आणि यांची खूप छान चव असते पराठ्यांमध्ये, त्यासाठी.
वाटत नाही.
तर बघा मी हे सर्व काही
हम्म. हम्म. काय म्हणते, झोपेल ती?
झोपेले ना.
हम्म.
हम्म, झोपेले.
हम्म. हम्म.
काय चालणार?
काय करायला स्वयंपाक?
काय नाही, असं नाश्ता करता बनाव म्हणतं काय बी.
अं, साडे अकरा वाजे घेतात.
हा मग तर तशीच असत्यात ना मला. मग
बाकी बाकी जेवण टाइमले नाश्ता करतो, मग दुपारले टाइमले जेवतो.
हा जेवतात दहा वाजता ते उठेले त्या, तशीच होई ना केलं ना.
अं, त्याचं काय मग झाले, रोज सकाळी जाणं परत शाळा ना.
हा म्हणून मग ते ना मग काय काम बी राहत, मग झोपा बसून आपण बी झोपी जाऊ त्याच आम्ही तर.
आराम आहे आता सध्या. हम्म. हम्म.
झोपेले.
ते ना
हम्म.
झोपेले ना. बघा, वाटाण्याचे पराठे बनवायचे मला इथं. बघा, मी घेतले वाटाणे, अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या, टमाटे, गाजर, कॉर्नफ्लावर आणि कोथिंबीर. तर चला याचं आता वाटण करून घेऊ. हे सर्व काही साहित्य घेतलेले आहे मी. आपल्याला याचे पराठे बनवायचे. आता मी याचं सर्व काही वाटण करून घेणार आहे. सर्व वस्तू थोडं थोडं या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून असं वाटण करून घेणार आहे मी. वाटाणे, मिरच्या, अद्रक, लसूण, नंतर नंतर मग गाजर, टमाटे आणि कॉर्नफ्लावर असे मी थोडं थोडं मिक्स करून करून याचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे मी याचं वाटण करून एका मोठ्या कढईमध्ये टाकणार आहे मी. हे बघा, सर्व काही वाटण मी असंच करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी एक वाटी रवा घातलेला आहे, गाळून घेतलेला आहे मी. जास्त जाडसर राहतो ना तो वरती वरती निघून येतो. त्यानंतर मी इथं एक वाटी बेसनचं पीठ घातलेलं आहे, त्याच्याने छान चव येते. चटणी, हळद, जिरं, जिरं जरा जास्तच घालायचं आहे कारण छान चव येते. हिंग पण भरपूरच घालायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ घालायचे आणि हिरव्या मिरच्या घातल्या आहे म्हणून चटणी थोडी कमच टाकलेली आहे मी. आता याला पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याचे आपण आप्पेसुद्धा बनवू शकतो. आता हे सर्व काही अशा प्रकारे मिक्स करून घेतलेले आहे. आता पहिलं एक भांडं मी आप्याचं करून घेणार आहे. आप्पे लावले इथं. आप्पे पण छान येतात आणि पराठे पण छान येतात.
अशा प्रकारे एक आप्याचं भांडं मी इथं लावून दिलेलं आहे. आता याला आपल्याला झाकून द्यायचं आहे. ते होतं तोपर्यंत इथं पराठे पण करून घेणार आहे मी. दोघं गॅसवर दोन वस्तू ठेवून दिलेल्या आहे. एका साईडला आप्पे आणि एका साईडला हे पराठे. आणि यांच्यासोबत मी चटणी चटणी पण खूपच छान लागते. पण मी मुगाचे पराठे बनवले ना तेव्हा चटणी बनवली होती, तो पण व्हिडिओ तुम्हाला अपलोड करायचा बाकी आहे. त्यासाठी मी आज टमाटा सॉस बरोबरच देणार आहे सर्वांना, चटणी काही बनवणार नाही आहे. तर बघा आपले आप्पे पण इथं झालेले. आता मी असं पलटवून देते. इकडे गॅसची आस लागत नाही त्यासाठी इकडे थोडे कच्चे राहिले तरीसुद्धा मी पलटून देणार आहे. हा पण पराठा आपला इथं एक झालेला आहे. त्यानंतर परत हा दुसरा पराठा. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हा पण पराठा आपला इथं झालेला आहे. दोघंही पराठे मी अशा प्रकारे करून घेतलेले. एक एक जणांना असं एक एक जणांना दोन दोन पराठे असं टमाटर सॉस बरोबर सर्व करते. आप्पे पण आपल्या इथं झालेलेच आहेत. बघा मी एका स्टीलच्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. बघा हे पण झाले. तर चला अशा प्रकारे सर्वांना मी दोन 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 पराठे बनवून बनवून सर्व केलेले आहे. तर हा पण पराठा मी तर बनवून घेणार आहे. तर कसा वाटला माझा आजचा छोटासा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या.